नमस्कार फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कांद्याचे भजी. त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या त्या देखील तुम्ही क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये बघू शकता कोथिंबीर, कांदा, मिरची हे सगळं मी कट करून घेतलेलं आहे. याआधी मला सांगा, भजी कोणाकोणाला आवडतात आणि कोणकोणत्या प्रकारचे भजी आवडतात मला नक्कीच कमेंट करा. एका भांड्यामध्ये मी बेसन काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे आपण सगळं बारीक कट केलेलं सामान टाकून घेऊया. त्याआधी मी थोडंसं ओवा हाताने कुस्करून टाकलेलं आहे. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं एकत्र टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा एकदम किंचित टाकून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित खालीवर करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून छान एकत्र करून घेऊया. आता हे छान सगळं मिश्रण एकत्र व्यवस्थित झालेलं आहे. पाहू शकता, व्यवस्थित करून घ्यायचे. त्याच्यामध्ये गाठी वगैरे बेसनचे राहायला नाही पाहिजेत, याची काळजी घ्यायची. कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. पाहू शकता, छान तेल गरम झालेलं आहे. आता मी भजी चमच्याने टाकून घेत आहे. तुम्हाला हाताने आवडत असेल तर हाताने देखील टाकून घेऊ शकता. पाहू शकता, थोडा थोडासा आता लाल रंग येतोय. हे पहा, थोडासा ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे. पाहू शकता, आपले झटपट मस्त कांदा भजी तयार झालेली आहे. कोणाकोणाला माझी रेसिपी आवडली त्यांनी मला नक्कीच कमेंट करा. Thank you.